पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
प्रेक्षकांच्या उत्सुकतेचं कारण बनलेला मराठी चित्रपट गुलाबी दो बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती अभिनेत्री कुण मृणाल कुलकर्णी, श्रुती मराठे यांनी कोल्हापूर येथील पत्रकार परिषदेत दिली. अभंग कुवळेकर यांच्या दिग्दर्शनाखाली साकारलेला आणि व्हायोलेट फ्लेम मोशन पिक्चर्स प्रस्तुत हा चित्रपट मैत्री, स्वप्न आणि स्वतःचा शोध घेण्याचा प्रवास रंगवतो. यात प्रमुख भूमिकांमध्ये अश्विनी भावे, मृणाल कुलकर्णी आणि श्रुती मराठे या तीन अभिनेत्रींच्या अभिनयाचा खास नजराणा प्रेक्षकांना पाहायला मिळेल. गुलाबी चित्रपट जयपूर या गुलाबी नगरीत तीन स्त्रियांच्या अनोख्या प्रवासाची कहाणी सांगतो. वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील या तिघींच्या आयुष्यातील मैत्री, स्वातंत्र्य आणि स्वतःला शोधण्याचा संघर्ष हा चित्रपट प्रभावीपणे मांडतो. एकत्र येऊन आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू करणाऱ्या या तिघींच्या प्रवासातून मैत्रीचे गहिरे रंग प्रेक्षकांच्या मनाला भिडतील. या चित्रपटाचे शीर्षक गीत नुकतेच प्रेक्षकांसमोर आले असून त्याला साई पियुष यांचे संगीत लाभले आहे. मंदार चोळकर यांच्या लेखणीतून साकारलेले हे गाणं हंसिका अय्यर यांनी गायलं आहे. जयपूरच्या विविधरंगी वातावरणात तिघी मैत्रिणींच्या मैत्रीची धमाल यात अनुभवायला मिळते. हे गाणं तितकंच उत्साहपूर्ण असून प्रेक्षकांच्या मनात घर करणारं आहे. त्याचप्रमाणे सफर हे प्रेरणादायी गाणं देखील सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय होत आहे. आदिती द्रविड यांनी लिहिलेलं हे गाणं राहुल देशपांडे यांनी आपल्या मोहक आवाजात गायलं आहे. या गाण्यात तिघींच्या आयुष्यातील प्रवास आणि त्यांच्या सत्वाचा शोध अत्यंत प्रभावीपणे मांडला आहे. जयपूरच्या रंगीत रस्त्यामध्ये या गाण्याचं सादरीकरण झाल्यामुळे त्याला एक अनोखा रंग मिळतो. चित्रपटाचे दिग्दर्शक अभंग कुवळेकर म्हणतात, गुलाबी चित्रपटाचं शीर्षक गीत या तिघींच्या आयुष्यातील उत्साह, आनंद आणि मोकळेपणाचं प्रतीक आहे. आम्ही या गाण्याच्या माध्यमातून मैत्री, स्वातंत्र्य आणि स्वप्नांची एक अनोखी गोष्ट उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. जयपूरच्या सुंदर निसर्गात प्रेक्षकांना या तीन स्त्रियांच्या जीवनातील विविध रंग अनुभवता येतील. गुलाबी चित्रपटात अश्विनी भावे, मृणाल कुलकर्णी, श्रुती मराठे, सुहास जोशी, शैलेश दातार, निखिल आर्य आणि अभंग कुवळेकर या गुणी कलाकारांच्या प्रमुख भूमिका पाहायला मिळणार आहेत. या स्त्रीप्रधान चित्रपटाची कथा स्त्रियांच्या नात्यावर, त्यांचे स्वप्न आणि स्वतःच्या अस्तित्वाचा शोध यावर आधारित आहे, जी सर्व वयोगटातील प्रेक्षकांना भावेल. दिग्दर्शक अभंग कुवळेकर म्हणतात, गुलाबी हा केवळ महिलांचा चित्रपट नाही, तर प्रत्येक पुरुषाने आपल्या आई, बहीण, पत्नी, मुलगी किंवा मैत्रिणीसोबत बघावा, कारण या चित्रपटात जीवनाच्या विविध अंगाचा वेध घेण्यात आला आहे. व्हायोलेट फ्लेम मोशन पिक्चर्स प्रस्तुत आणि अभंग कुवळेकर दिग्दर्शित हा चित्रपट बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. सोनाली शिवणकर, शीतल शानबाग, अभंग कुवळेकर आणि स्वप्नील भांबरे यांची निर्मिती आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. येत्या बावीस नोव्हेंबरला माझी नवीन फिल्म गुलाबी रिलीज होतीये. माझ्यासोबत अश्विनी भावे आणि श्रुती मराठे या दोन अतिशय कसलेल्या अ, अभिनेत्री अ, यात काम करतायत. तीन मैत्रिणींची गोड धमाल गोष्ट आहे. माझी खात्री आहे ती तुम्हाला बघायला नक्की आवडेल.
नमस्कार, मी श्रुती नमस्कार मी श्रुती मराठे आणि आज मी कोल्हापूरमध्ये आहे आमचा चित्रपट गुलाबी याच्या प्रमोशनसाठी. सकाळ आमची सकाळ सुंदर झाली आहे कारण अ, देवीचं दर्शन घेऊन झाले आणि आज सगळे आपले पत्रकार मित्र मैत्रिणी इकडे आलेत, आमचे प्रमोशन घ्यायला आणि इंटरव्ह्यूज घ्यायला. सो छान वाटतंय आणि लोकांपर्यंत हा पिक्चर पोहोचतोय, कारण बरेच जणांना माहिती होतं की गुलाबी हा चित्रपट इथे येतोय आणि बावीस तारखेला रिलीज होतोय. पण अ, अ, मी इथे अजून एक आवाहन करायचं अ, मनावर आहे माझ्या की अ, येत्या वीस तारखेला आपल्या राज्याचे इलेक्शन्स आहेत आणि अ, जरूर अ, जाऊन तुम्ही वोट करा, कारण आपला हक्क आहे, आपलं कर्तव्य सुद्धा आहे की आपण वोट केलंच पाहिजे. अ, सरकार कुठली उभी राहणार हे आपल्या हातात आहे, त्यामुळे नक्की जाऊन तुम्ही वोट करा. अ, आणि बावीस तारखेला, तेवीस तारखेला रिझल्ट येते, पण बावीस चांगला दिवस आहे गुलाबी हा चित्रपट बघण्यासाठी. सो नक्की गुलाबी हा चित्रपट.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.